आज या ठिकाणी लहुशस्त्र संघटनेच्या वतीनं आमचे मित्र आणि मातंग समाजाचे नेते सन्माननीय संजूबाबा गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली आरक्षणाच्या उपवर्गीकरणाच्या अनुषंगानं जो मोर्चा झाला तो मोर्चा सर्वसामान्य जनतेने अतिशय जबरदस्त पद्धतीने यशस्वी केलेला आहे, त्याबद्दल मी त्यांचे अभिनंदन करतो. आरक्षणाच्या उपवर्गीकरणाची लढाई ही मातंग समाजात नव्हे तर अनुसूचित जातीतल्या एकूण साठ जातींच्या अस्मितेची लढाई आहे. खरं म्हणजे बौद्ध समाज हा खरं तर संविधानाला बाबासाहेब आंबेडकरांना मानणारा समाज आहे, परंतु कारण नसताना कुठल्या तरी शंका कुशंकांनी त्याला ग्रासलेला आहे आणि आरक्षणाला हे लोक विरोध करतायत. आणि विरोध करणारे लोक दुसरे तिसरे कोणी नसून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे त्यात नातू असावेत याच्यासारखं आश्चर्य दुसरं कुठलं नाहीये. खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची संपूर्ण लढाई ही सामाजिक न्यायाची लढाई आहे. त्यांनी स्वतः अनेक वेळा आपल्या भाषणात सांगितलंय की जोपर्यंत दलितामधल्या शेवटच्या घटकाला न्याय मिळत नाही तोपर्यंत माझी ही लढाई चालूच राहणार आहे. असं असताना बाबासाहेबांचा नातूच मात्र सामाजिक न्यायाच्या या लढाईला जर विरोध करत असेल तर ही अत्यंत खेदाची गोष्ट आहे. पण तरी परंतु सर्वोच्च न्यायालयानं एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी निकाल दिलेला आहे, उपवर्गीकरणाचं समर्थन केलेलं आहे आणि त्यानंतर तेलंगणा सरकार असेल, कर्नाटक सरकारनं हे आरक्षण उपवर्गीकरण त्या त्या राज्यामध्ये लागू केलेलं आहे. महाराष्ट्राचं सरकार आणि विशेषतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आम्ही आरक्षण वर्गीकरण लागू करणार असं म्हणतायत, पण अद्याप निर्णय काय होत नाही ही वस्तुस्थिती आहे. आम्हाला खात्री आहे की फडणवीस साहेब याच्याबद्दल काहीतरी निर्णय घेतील, कारण अतिशय अवघड असा मराठा समाजाचा विषय सुद्धा सोडवण्यामध्ये त्यांना यश आलेलं आहे. मग मातंग समाजाचा प्रश्न सोडवण्यात काहीच अडचण नाहीये, सुप्रीम कोर्टाचा पाठिंबा आहे आणि निकाल आहे, त्यामुळं त्यांच्याकडून सुटला जावा, पण तो वेळेत सुटला पाहिजे हा आमचा आग्रह आहे. आज जवळपास सत्तर हजार ते एक लाख नोकर भरती होणार आहे. ती नोकर भरती होण्याच्या आधी जर हा निर्णय झाला तर या समाजाला लाभ मिळेल, अन्यथा या समाजाचं नुकसान होणार आहे आणि ते पुन्हा दहा पंधरा वीस वर्ष परत ते भरून येणार नाहीये. आणि म्हणून महाराष्ट्र सरकारला आमचं म्हणणं आहे की न्यायमूर्ती अनंत बदर समितीला जी तुम्ही सहा महिन्याची मुदतवाढ दिली ती कमी करा आणि लवकरात लवकर त्यांचा अहवाल घ्या आणि त्या अहवालाच्या आधारे हिवाळी अधिवेशनाच्या आतमध्येच तो निर्णय तुम्ही घेतला पाहिजे आरक्षणाच्या उपवर्गीकरणाचा. अन्यथा मी स्वतः असं माझं मत मांडलेलं आहे की संजू बाबा गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली आम्ही हिवाळी अधिवेशनावरती मोर्चा काढणार आरक्षणाच्या उपवर्गीकरणाच्या प्रश्नावरती. मला खात्री आहे की आम्ही सगळे जर का एकत्र आलो आणि महाराष्ट्रातले सगळे लोक संजू बाबाच्या पाठीशी उभा करण्याची जबाबदारी मी स्वतः घ्यायला तयार आहे आणि आपण ही लढाई लढायची आहे आणि जिंकायची आहे, त्या दृष्टीने हे करायचं आहे. आणखी एक गोष्ट मी आवर्जून सांगेन की महाराष्ट्रामध्ये दोन अशा जागा आहेत की जागा अनुसूचित जातीच्या पण बोगस दाखले काढून त्यात दुसऱ्यांनी हडप केलेल्या आहेत. उदाहरणार्थ सोलापूर जिल्ह्यातली माळशिरसची विधानसभेची जी जागा आहे ती जागा अनुसूचित जातीची आहे, पण उत्तम जानकर नावाचा धनगर समाजाचा माणूस खाटीकचं सर्टिफिकेट घेऊन त्यानं ती जागा बळकवलेली आहे. आणि सगळ्यात खेदाची गोष्ट म्हणजे ज्याला महाराष्ट्र आणि देश पुरोगामी नेता म्हणतो त्या शरद पवारांनी त्या धनगराला तिकीट दिलेलं आहे. हा अन्याय आहे आणि शरद पवारांच्याकडून ही गोष्ट त्यांच्या आयुष्यावरचा आणि त्यांच्या एकूण कारकिर्दीतला काळा डाग असणार आहे. तीच गोष्ट काँग्रेसनं केलेली आहे.
लातूर जिल्ह्यामध्ये डॉक्टर शिवाजी कोळगे यांना लोकसभेची उमेदवारी देऊन ते तिथं खासदार झालेले आहेत. जागा अनुसूचित जातीची, हे आहेत जंगम कोळगे, त्यांनी बेडा जंगम सर्टिफिकेट घेतलंय आणि अनुसूचित जातीची जागा हडप केलेली आहे. म्हणजे आम्ही आरक्षणाच्या उपवर्गीकरणाची लढाई आमचा हक्क मागतोय आणि आमचा हक्क मात्र हे दुसरेच भलतेच लोक हिरावून घेत आहेत. तर दलित चळवळीतल्या सगळ्याच लोकांनी अशा पद्धतीने हे जात चोर जे आहेत, आरक्षण चोर आहेत, त्यांच्यावरती सुद्धा अंकुश ठेवला पाहिजे आणि सर्व राजकीय पक्षांनी या सगळ्या लोकांना उमेदवारी देताना हा खरंच ओरिजिनल कोण आहे तेही बघायला पाहिजे. उद्या पंचायत समिती, जिल्हा परिषदा, नगरपालिका आणि महानगरपालिका येत आहेत, याच्यामध्ये सुद्धा मातंग समाजाचा वाटा मातंग समाजाला मिळाला पाहिजे. अन्यथा संजूबाबाच्या नेतृत्वाखाली प्रत्येक नेत्याच्या दारात आम्ही ठाण मांडून बसून आमचे हक्क आम्ही मिळवल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या निमित्तानं मी सांगतोय. जय भारत, जय लहुजी, जय संविधान.